जरा हळू करा ना, किती जोरात करतोय.
अजून देतो 1 लाख.
अहो बस करा ना.
अगं तुला अजून सोनं देतो.
अहो द्या.
मला खुश कर, मी तुला खुश करतो.
ओ.
कर्ज काढून वैताग झाला सुनबाई.
बोला ना मामा.
डोक्याचं पार खोकं झाला भाऊ.
आता होणारच ना मग, लोकांचं एवढं कर्ज डोक्यावर घेऊन बसले तर वज होणारच ना. हा.
बरं, आता दुसऱ्या सावकाराकडून घेऊन यायचं द्यावा तर अजून वाढत.
हा. वाढतच जाणार ना मग. हा, किती जणाकडून किती जणाकडून घेणार तुम्ही, किती जणाचे फेडणार आहे? वाढतच जाणार आहेत ना. ज्याच्याकडून घेतले त्याचे द्यावंच लागतील ना तुम्हाला पैसे.
बरं, आता एक काम करतो, मी बहिणीकडे जाऊन पाहतो माझ्या.
तुमच्या एवढं होईल का?
हं?
लोकांचं देणं होईल का नुसतं एकाकडून बघून घेऊन?
पाहू.
हं?
मी 2 दिवस येणार नाही.
2 दिवस येणार नाही तुम्ही?
तिथं भेटले नाही तर दुसरीकडे जाईल.
हा.
पण पैसेच घेऊन येईल.
अहो पण मग मी एकटी कशी राहू इथं? तुम्ही 2 दिवस तर तिकडे राहिले तर.
काय दोन्ही दरवाजे पॅक करून घेतले का आणि आपल्याला आराम करायचा आहे ना, दोन्ही दार पॅक करून घ्यायचे.
हम्म. अहो पण मग तुम्ही दोन दोन दिवस बाहेर म्हटल्यावर मग मी कसं राहायचं बरं? मला करमणार पण नाही तुम्ही गेल्यावर इथून.
बरं, असं करीन, तिथं जाईल, चौकशी करीन, संध्याकाळी घरी येईल, दुसऱ्या दिवशी पुन्हा जाईल.
हा. बरं ठीक आहे मग, असं चालतंय मग.
चालेल ना?
असं चालेल, पण तुम्ही नक्की पैशाचं काम करा बरं का, असं खाली हात येऊ नका.
बरं, देवाला काळजी.
कारण लय जणांचे पैसे राहिले तो डोक्यावर द्यायचे. मला तर इतकं टेन्शन येत आहे. रोज आपलं घेणार दे, म्हणजे ज्यांनी पैसे दिले ना ते लोक दारात येऊन बसतात माझ्याकडे, माहितीये का?
बरोबर आहे, येणारच ते, त्यांना वायदे केलेले आपण.
मग काय.
बरं, मग तू जाग झोप. हं?
या पण बरं का संध्याकाळी लवकर.
हो हो, संध्याकाळी घरी येणार.
हा. हो, आणि खाली हात येऊ नका, घेऊन या खरंच पैसे घेऊन आले, डोक्यावर वजन झालेले.
चालेल. आणि तू हा दरवाजा जरी थोडा उघडा असला चालेल, पण पाठीमागचा लावून घेणे.
हा. हम्म.
हं?
हो ठीक आहे चालतंय, मी व्यवस्थित.
हं. येऊ का?
हो हो, या लवकर या. आता हे तर गेले 2 दिवसासाठी म्हणून, काय माहिती काही गॅरंटी नाही संध्याकाळी येतील म्हणून वापस. आता चला, काम पण आवरले नाही, थोडस झोपून घेते.
कोण आहे? अहो नाही नाही नाही, अहो नका दाखवू मला, ह्याची लय भीती वाटते मला.
शांत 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 बसते ना. तुला जगायचं का 2 दिवस?
हो.
हं?
हो, जगायचं ना मला.
हं?
हा.
समजतं ना तुला?
हा.
का मारायची?
नाही नाही नाही.
एक क्षणात वर जाशील, क्षणात.
नाही नाही, ते ब- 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 ब-
हं? माशी उडायला टाइम लागेल, त्याच्या आधी तू वर पोचशील.
अहो नाही नाही, ते ते बाजूला काढा ना थोडस, मला भीती वाटते. अहो, कोण आहे तुम्ही?
कोण आहे म्हणजे माणूसच आहे मी.
तुम्ही घरात कसं काय आले पण?
आणि पैसे आण चाल घरात, पुढे पैसे.
अहो माझ्याकडे काहीच नाहीये.
डाग दागिने मला पाहिजे ना लगेच.
अहो हे हे सगळं नकली आहे, माझ्याकडे काहीच नाहीये.
ते नकली असू गायचं असू, कपाट उचक पाहू आणि आरडाओरडा केला.
नाही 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 नाही.
आर आर फार करी हं?
अहो नाही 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 नाही, मी नाही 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 नाही.
कवटीचे चार चार ठिकाण करी कवटीच्या. हं? चार ठिकाणी होती कवटीच्या. हं.
मी आरडाओरड नाही करत.
हं?
तुम्ही वाटलं तर सगळं चेक करून बघा, माझ्या घरात काहीच नाहीये.
तुमच्या घरातले माझं कुठे गेले?
माझा नवरा बाहेर गेलाय.
हं. एकटाच आहे का नवरा?
हो.
आणि बाकी कोण नाही का तू?
बाकी कोणीच नाही, आम्ही दोघंच राहतो फक्त.
खरं सांगते ना?
अहो नाही, माझा नवरा बाहेर गेलाय ना, आणि माझे सासरे पण राहतात माझ्याजवळ, ते पैसे आणायला गेले त्यांच्या बहिणीकडे.
हं. कशाला पैसे?
ते, लोकांचं देणं आहे ना, तर ते देण्यासाठी गेलेले आहेत ते आणायला.
जेवढे घरातले ना घरातले तेवढे देऊन टाक चल मला.
अहो घरात पैसेच नाहीये, खरंच काहीच नाहीये पैसे घरामध्ये.
हं?
घरात पैसे नाहीये.
म्हणजे मला काय टिंगली काय येडत काढते? हं? मला येडत काढते?
अहो नाही हो.
म्हणजे हे सत्र मी आज उतरलो का?
मला नाही माहिती ते, पण ते काढा ना बाजूला, मला लई भीती वाटते हो त्याची.
पुढं सरक, सरक पुढं.
हा.
मर सरक.
हम्म.
सरक पुढं अजून.
अहो पण ते काढा ना बाजूला.
सरक पुढं.
हा.
खाली पाय कर.
काय करायचंय?
सांगितलं तेवढं कर, नाही तर तिथं सुद्धा गोळी मारेल ना.
नाही नाही नाही.
हं.
हा.
थांब, चाल पैसे दाखव, चाल पुढे.
अहो पण नाही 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 नाही, दाखवते दाखवते.
हं, हं, अव अव अव. हं?
बघा.
थांब, इकडं बाय.
अहो अहो खरंच काही नाहीये त्याच्या. नाही नाही नाही. बघा बघा बघा, बघा ना बघा ना.
तुला सांगितलं बडबड करायचं नाही म्हणून.
नाही करत, नाही करत.
सांग काय काय पटकन.
अहो, काहीच नाही.
अगं सांग.
अहो.
तुला सांगायचं का मारायचं?
नाही, आ, केस दुखताय माझे, सोडा ना.
आरडावाडा आरडावाडा कमी करा आरडावाडा.
ठीक आहे, नाही करत, नाही करत.
हं? हं? तोंडात ते गुळी झाली, नाकात ते गुळी झाली.
नाही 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 नाही.
हं. चल ये पुढे. सांग कुठं काय डागदागिने कुठे?
हे बघा ना, ह्याच्यात काहीच नाही, हे सगळं खाली आहे. हे नाही.
काय आहे तर खरी मध्ये काय नाही.
अहो, एवढंच आहे माझ्याकडं.
अय! हप. येडत काढते का माणसं?
अहो, तेवढंच होतं माझ्याकडं, द्या ना.
हं? तू काय पाहिजे तुला?
अहो, काहीच नाही झालं, एवढंच आहे.
काय पाहिजे तुला? जीव प्यारा का पप्प दागिने प्यारे?
जीव.
अजून कुठं काय? काय उशा बिशामध्ये कुठं पैसे घालेल?
काहीच नाही. नाही नाही, कुठंच काहीच नाही.
वायकडा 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 कपडा बघून वायकडा काय घाले. घाबरते कशाला एवढी? हा, माणूसच आहे ना मी.
तुम्ही मारता ना? नाही, पण तुमच्याकडे बंदूक आहे, तुम्ही बंदुकीने मारता मला.
लय माणसं मारली आतापर्यंत. याच्यापासून 250-300 लोकांचे जीव गेले बंदुकीला. सहज असं मुंगीला वडा माशीला वडा टाइम लागतो एवढाच मी माणूस वर पाठवतो डायरेक्ट.
अहो, पण मला नका दाखवू ना, मला लय भीती वाटते त्याची. मला भीती वाटते त्याची.
त्याच्याकरताय ना मी जेलमध्ये होतो. आता 6 महिन्यापूर्वी मी तीन खून करून पळालो होतो.
हो का?
हो, तीन खून करून पळालो होतो. मी अटक होतो. मी आहे ना जेलच्या भीतीवरून उडी टाकून पळून गेले.
हो का?
हो, डायरेक्ट भीतीवरून उडी टाकून पळून गेले.
मग तुम्ही माझ्या घरात कसं काय आले?
हं?
माझ्या घरात कसं काय आले तुम्ही?
माझ्या मागं पोलीस लागेले. जे बक्षीस लागले माझ्या मागं, जो याला बक्षीस ज्याला धरून देईन ना त्याला 1 लाखाचं बक्षीस सरकारनं जाहीर केले.
हा.
तरी मी कोणाच्या हाती लागलो नाही, फक्त तुझ्या हाती लागलो.
हो का?
पैसा अडका माग भरपूर, तसं काय अडचण नाही. पण माझ्याकडून जे गुन्हे घडले ना त्या गुन्ह्याची मला शिक्षा करताय ना मला पोलीस माझ्या मागं लागले.
हो का?
हो.
मग तुम्ही मला काही नाही करणार ना?
हा, नाही करणार नाही.
मला नाही करणार ना काही?
तू म्हणली करता करीन.
म्हणजे?
काय तुला मदत सहकार्य लागलं तर करीन.
मला मारणार बिरणार नाही ना तुम्ही, हा ना?
नाही, चुकलं तर मारीन ना. चुकलं तर लगेच.
नाही नाही, मी नाही चुकणार, पण मला मारू नका.
म्हणजे एक म्हण, एक तुला सांगू का?
हा.
मी 9-10 जेल बघून आलो.
बापरे.
आणि आता तर याच मला घरी सोडायचे, परत घेऊन जायचे, घरी सोडायचे, परत घेऊन जायचे. आता मला घरी सुद्धा पोलीस बसले. मी 6 महिन्यापूर्वी आता जेलमधून पळून गेले. मला सगळं भरपूर आहे, पण मला आहे ना बायकोचं सुख भेटाना.
हम्म. हो हो का?
हम्म.
तुमची बायको नाही का तुमच्याजवळ?
बायको आहे, पण ती ना, मी घरी जात नाही. मी घरी गेलो मला पकडतो लगेच तो.
हा का? मग एखाद्या वेळेस जायचं चोरून लपून, मग यायचं.
कसं काय, मला लगेच पकडवतो तिथं. कॅमेरा लावले आपल्या घरापाशी डायरेक्ट.
मग तुम्ही मला का बरं सांगताय हे सगळं?
तेवढं मला सुख दे तू.
मी? नाही, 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 नाही.
काय, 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 काय?
अहो, नाही, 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 तिकडे करा ते. तिकडे, तिकडे, तिकडे करा
मी काय म्हणतो, तुला कापून नेणार नाही, पण तू कायमची वर जाशील, हे ध्यानात ठेव.
नाही, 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 ते तिकडे करा ना. मला भीती वाटते हो त्याची.
हा म्हणते का नाही म्हणती? बोल.
हा, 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 हा.
या बाई, तू जर मला कबूल झालीस, हं?
हा.
मला बायको सुख जर दिलं, या बाई, मला काय करायचं, मला कधी एवढे
एवढे पैसे?
एवढे मी तुला देणार.
हो का?
हो, मोकळं म्हणून देणार.
हे पैसे मला देणार ना तुम्ही?
देणार ना.
नाही, पण मग तुम्ही सगळं काही करून बसचाल आणि हे पैसे परत चोरून घेऊन जाल तुम्ही मग.
अगं, मला पैशाला कमी नाही. मी आता सुटलो ना, तर एक तासामध्ये नाही तर डबल पैसे आणून देऊ शकतो तुला परत.
हो का?
फक्त बाय, मी इथे एक कोणते एक कान त्या कानाला कळता कामा नाही.
मग द्या ना मग हे पैसे मला. नाही, नाही, मी नाही सांगणार कोणाला पण, काहीच नाही सांगणार.
जर सांगितलं ना, जर सुटून आलो ना, तुला एक क्षणभर ठेवणार नाही.
हा. हा. नाही, नाही, नाही सांगणार मी, कोणालाच नाही सांगणार.
पैशाचं काय करायचं मला? पैसा अडका भरपूर आहे माझ्याकडे. मला पैशाच नाही सुख, मला फक्त ते सुख पाहिजे, बायकोचं प्रेम पाहिजे.
हो का? ठीक.
आणि तसे काय की चोर असे नाही, काय चोर इमानदार सुद्धा राहतात. मी चोऱ्या करतो पण माझी इमानदारी चोरी. इमानदारी चोरी. मी फक्त सावकाराला लुटतो आणि गरिबाचे चुली पेटितो.
हो का? मग हे पैसे ठेवून घेऊ ना मी मला?
हा, ठेव, ठेव, बिंदास.
हा, बाबा, हे नका घेऊ ना हातामध्ये, मला लय भीती वाटते त्याची. प्लीज, प्लीज, सोडा ना मला.
नाही, ते मावशाला ठेवायला लागल.
हा का?
एका टायमाला ते बंदुकीचा गेम माझ्यावर सुद्धा असं फिरू शकतो एका टायमाला, काय सांगतात ते. तुझ्या हातात जर बंदूक गेली ना, तर तू मला सुद्धा शूट करू शकते लगेच.
नाही.
पण तिला कोड आहे, कोड.
हा का?
कोड दाबल्याशिवाय ना ते कोणाला चालवता येत नाही, नाही तर कुणी कोणाला मारीन.
हा.
तुझ्या हातामध्ये होतो, मार बरं, मार बरं, मार मला, मार, मार मला, मार, मार मला, मार, मार ना, मार, मार ना मला, मार.
नको, अहो, काय करताय तुम्ही?
तुला कोड काय केलं, तो कोडचे बटन दाबल्याशिवाय गोळी चालत नाही. तो कोडाचा प्रत्येकाला.
नाही, नाही, मी नाही मारणार तुम्हाला, ते तुमच्याकडेच राहू द्या.
बरं, आता मी काय म्हणतो, चांगल्या कामाला वेळ कशाला?
हं? आणि आरडाओरडा नाही.
नाही.
नाही तर चालू कामात गोळी घालीन मी.
हा, पण माझा सासरा कधी पण येऊ शकतो.
हं?
माझा सासरा कधी पण.
त्याला पाहिलं सुद्धा उडीन आल्या आल्या.
नाही नाही नाही, नको नको.
हा, चालू कामात जर आला ना, कोणी कोणी आला तरी मी त्याला उडू शकतो लगेच. तुझ्या नवऱ्याला उडू शकतो तो.
हम्म.
बरं, मी काय म्हणतो, तू म्हणते ना बंदूक साईडला ठेवतो.
हम्म. हो.
पण मला मनसोक्त कार्यक्रम करून.
हो, आता तुम्ही मला पैसे दिलेच आहेत ना, तर मग मला तुम्हाला खुश.
तुला अजून देईन, अजून देईन. अजून तुला हप्त्याला एवढे पैसे पोच करायचे जाईल हप्त्याला.
हो, ठीक आहे. हा का?
आणि कारण तर तुमचा जो सावकार आहे ना तुम्हाला येत आहे ना, त्याचा मला ऑर्डर येते.
हा.
उद्या त्याचा कार्यक्रम करून टाकतो राहतो तुम्ही लगेच लगेच ठॉय करून टाकतो. तुमचे जेवढे सावकार आहे ना, पैसे मागत आहे, त्यांचे ऑर्डर द्या, घर नंबर द्या.
हम्म. हम्म.
पैसे तर येणार नाही मागायला, दिसणारच येते काय. बरं, मी काय म्हणतो, चांगलं कमला.
हा.
गागणं गुगणं चालत नाही मला.
हो हो.
हं.
अहो अहो, काय करताय तुम्ही? जरा हळू ना.
लय दिवसाचा उपास आहे मला तो.
एवढ्या दिवसाचं किती दिवसाचं काढताय तुम्ही हे सगळं?
जवळजवळ वर्ष दोन वर्ष उपास आहे.
अहो, हळू थोडं, हळू.
आणि पैसे दिले.
जरा हळू करा ना, किती जोरात करताय.
अजून देतो 1 लाख.
अहो, बस करा ना.
अगं, तुला अजून सोनं देतो.
अहो, द्या ना.
मला खुश कर, मी तुला खुश करतो.
ओ हो, पण मग इतकं जोरात जोरात कशाला करताय तुम्ही? खुश करते ना मी तुम्हाला, तर मग बस झालं, बस झालं.
खुश झालो आज, खुश. आता आहे ना, आता जर मला पकडलं ना, मला जेलबेठेपी शिक्षा देणार आहे.
हा.
आता मी परत बाहेर येऊ शकत नाही. आता माझी हे पहिलं शेवटच भेट समजायची. तुझ्या पायाच्या पूर्ण सुटलो का परत येईन पैसे घेऊन.
हम्म. हा, पण मग आता तुम्ही लवकर निघा, नाही तर माझा सासरा कधी पण येऊ शकतो.
हं? त्याचं काय बी सासऱ्याला, सासरा काय सासरा. बरं, काय एवढं नाही काय वाटलं.
काय नाही वाटलं.
हं.
आता तुम्ही लवकर या, माझा सासरा कधी पण येईल.
मी काय म्हणतो, परत काय पैसे अडचण नाही तुला?
मी सांगेन ना तुम्हाला परत.
हं? बरं, एकदा भेट दे ना.
अहो, बस झालं ना.
हं? घाबरायची.
नाही नाही.
जाऊ का मग?
हा.
हं? आणि इकडं कोणी आलं?
नाही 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 सांगणार मी, कोणालाच नाही सांगणार.
आणि एक कोणी तिकडे जर माहीत झालं का चोर आपल्या गावातून असंच करून गेलाय, त्याच रात्रीला तू
नाही. नाही नाही.
तुमचं घरदार खानदान हं? पूर्ण, आणि ते कोण सावकार आहे त्याचा पत्ता दे मला.
हा.
जाता जाता लगेच तिथं ओढून जाऊ का?
हा. हो हो.
जराशी बंदूक दे तिला, कोड आहे तुला काय?
नाही नाही.
तुला काहीच करता नाही मग.
अहो लवकर निघा ना, लवकर निघा, माझा सासरा येईन आता, लय टाइम झालाय. बाई बाई, हे चोर किती दिवसाचा भुकेला होता काय माहिती, सगळं पार्ट ढिले करून गेला. पण मग चोर मात्र खरंच लय दिलदार होता, मजा मारून तर गेला, पण मग न मागता पैसे बी देऊन गेलाय. एवढं कुणी मदत नाही करत, एवढे दिलदार चोर नाही या जगात नाहीतच. तसं बी माझी पैशाची खूप गरज होती मला. माझे महत्वाचे कामं ना आता सगळे फिटतील. असं कोण 4-5 लाख रुपये देऊन जाते का उगाच? चला जाऊ द्या, तो बी खुश होऊन गेला, माझं बी काम झालंय. पण मग लय हाल करून गेला माझे. चला, एकदाचं काम तरी झालं माझं. तेव्हा लयच कंबर दुखायला लागलं.
सुनबाई, काय आवर सावर चालली?
हा मामा. काय नाही मामा, थोडे झोपले होते आणि आताच झोपेतून उठले मी.
तब्येत चांगली आहे ना?
हो हो, ठीक आहे, बसा ना तुम्ही.
हो हो.
काय झालं, तुम्ही गेलते ना बहिणीकडे तुमच्या?
गेलतो बाबा, नाराज होऊन आलो.
काय झालं?
त्यांचे बी त्यांनी एक शेतीचा व्यवहार केला आहे, दुसऱ्या ठिकाणी गेलो तर त्यांनी घर बांधायचं काम चाललंय.
हो का?
तेव्हा कोण पैसे देतं एवढे आपल्याला?
मला वाटलंच होतं तुम्ही खाली हात याल म्हणून, कारण मला चांगलं माहिती आहे बाहेर कुठे गेलं ना कुठलेच काम आपले धडाचे होत नाहीत.
हं. नाही होत.
मग काय.
आता करायचं काय पण नेमकं? आता मी तर वैतागलो बाबा.
हो का?
हं?
मी काय म्हणते,
हं? हं?
ते होते आपल्याकडे पैसे, म्हणजे आता जेवढं आपलं जेवढं लोकांना पैसे द्यायचे होते ना मामा, त्यांचं सगळं मिटलंय बघा.
हं.
तुम्ही प्रत्येकाच्या तोंडावर पैसे फेकून द्या. तेव्हा माझ्याकडे ना 4-5 लाख रुपये आहेत ह्या बँकमध्ये.
काय?
हो, आपलं ना देणं घेणं संपलं आता समजा.
अरे बापरे, आणि हे आले कुठून?
अहो कशाला तेवढं हे करताय तुम्ही, जाऊ द्या ना, आता आपलं काम झाले ना, काम करून टाका.
बाबा. अरे बाबा, पण जर ही बॅग कोणाची असल, म्हणजे पडलेली असल, हरवलेली असल.
अहो कुणाची हरवली पडलेली नाहीये, आपलेच पैसे.
ते होते कुठं? आणि मला इतकं फिरायला लावलं उन्हातानामध्ये. मग
एक सांगू का मामा तुम्हाला खरं?
हं.
तुम्ही जसं गेले ना तसं मी झोपले होते, म्हणजे मला इतकी गाढ झोप लागली होती.
हं. हो. हां.
तर मग अहो मला खरंच ध्यान नाही कसा आला तो चोर, मला नाही माहिती आपल्या घरामध्ये, पण चोर आलता आपल्या घरामध्ये.
घरात?
हा, चोर आला आणि त्याच्या हातामध्ये बंदूक पण होती. मी लय घाबरले होते मामा, आणि तो ओळखायला पण येत नव्हता मला, माहिती का, एवढं पॅक करून होता तो.
हां.
तर चेहरा पण नाही समजलं तो कोण होता नेमकं. आला तो, मला बंदूक दाखवली.
मारलं बिरलं नाही ना पण?
मला नाही मारलं त्याने, काहीच नाही केलं. फक्त त्याने कपाट वगैरे सगळं बघितलं आपल्या घरातलं. आता हे पण बघत होता, पण ते चोर आहे ना, मग त्याला सोनं वगैरे सगळं कळतंय.
हां.
हे नकली आहे म्हणून त्याने घेतलंच नाही.
नकली, हां.
हा, घेतलं नाही.
हां.
आणि मग नंतर मग कपाटात वगैरे काहीच नाही सापडलं त्याला. मग नंतर त्याला घरात काहीच नाही सापडलं म्हणून त्यानं मला दम दिला बरं का दुसऱ्या गोष्टीचा.
हां.
मग मला त्यांना असं बंदूक दाखवू दाखवू सरकवलं, माझ्या बाजूला बसला आणि मला इथं बंदूक लावून मला बोलला की तुझ्या घरात तर मला काहीच नाही सापडलं म्हणे, मी चोर आहे.
हं. हं.
तर मग पैसे नाही, सोनं नाही, काहीच नाही, सगळी भोंगळच घर आहे म्हणे तुमचं, असं बोलला मला.
असं असं.
आणि मला बोलला की माझ्या बायकोचं सुख तर मला भेटत नाही, मी जेलमधून 6 महिने झालं अडकलेलो होतो ना, आता मला हा, म्हणजे मला बायकोचं सुख पाहिजे म्हणून मला तो धमकी दिला.
हं. मोकळा झालो. हं. मग?
आणि मग मी म्हटलं ठीक आहे, म्हटलं मला ना असलं काही जमणार नाही म्हटलं. तुम्हाला जर बाकी आणखीन काही सगळं असं काही खुशी हवी असेल ना, तर मग मला सांगा म्हटलं तुम्ही, मी सगळं करते.
हां. असं.
पण चोर मात्र लय दिलदार होता हो मामा.
असं?
हा, मग मी त्याला काय केलं, जेवण वगैरे बनवून मस्त गरम गरम त्याला खाऊ घातलं.
हां. असं.
आणि तो जेवण करून मस्त गेला.
हं.
आणि जाताना हे मला बोलला, बाई हे पैसे तुम्हाला राहू द्या म्हणून देऊन गेला.
अरे बापरे, एक तर परमेश्वरच आलता का काय?
हम्म. हो ना, खरंच ना, म्हणजे खूप दिलदार होता तो चोर.
हां? आणि पण बाकीचा दमबीम काय दिला नाही ना?
नाही नाही नाही, बाकीचं मला काहीच नाही बोलला, फक्त एवढंच बोलला की कोणाला काही कळू नका देऊ की बाबा तुमच्या घरी चोर वगैरे आलता म्हणून, आणि तुम्ही बी कोणाला सांगू नका बरं का आपल्या घरात चोर वगैरे आलता.
हं. नाही नाही नाही, मी कसं काय सांगल.
हा, कारण आपण हं?
आणि तो काय म्हणला होता, बायकोचं सुख काय?
म्हणजे असं असं बोलला की बाबा त्या बायकोच्या हातचं जेवायला नाही भेटलं, मी बायकोला 6 महिन्यापासून बघितलं नाही.
हां हां हां. असं.
त्याच्यामुळे मग तो मला म्हणला की बाबा तुम्ही आता मला जेवण वगैरे खाऊ घाला, मग मी जातो.
हं.
मग तो जेवण करून गेला.
बरोबर आहे. बाकी नाही ना काही?
नाही नाही नाही, तसं काही नाही.
आणि एवढे पैसे दिल्या पण पुन्हा बोलावलं नाही का? आता जर आला ना त्याला गोडधोड जेवण करायचं.
हम्म.
हां हां.
हा हा हा, चालतं.
बरं, आता हे पैसे लोकांचे आपण देऊन टाकू आणि जरा सुखी होऊ.
हम्म.
हां.
हो हो, ठीक आहे मामा.
मी हां हां.
म्हणजे आता तुम्ही काय करा, ही बॅग घ्या आणि ज्याचं देणं आहे त्यांचं देऊन टाका.
बरं, चालेल.